नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्यात सध्या 10वी व 12वी बोर्डाच्या परीक्षा असून शिक्षक कर्मचारी या कामात व्यस्त आहेत. तसेच याचबरोबरीने शिक्षक सक्षमीकरण प्रशिक्षण देखील एकीकडे सुरू आहे. त्यामुळे शिक्षक कर्मचाऱ्यांची मोठी धांदल उडालेली आहे. तर या प्रशिक्षणासंदर्भाने शिक्षक संघटनांनी आता कोणती मागणी केलेली आहे याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील शिक्षक सध्या 12वी व 10वीच्या बोर्ड परीक्षा अंतर्गत मूल्यांकन व प्रात्यक्षिक परीक्षांमध्ये व्यस्त आहेत. अशा कालावधीत राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने तालुकास्तरीय प्रशिक्षण सुरू केले आहे. हे प्रशिक्षण पुढील शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी म्हणजे जूनच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात आयोजित करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षण क्रांती संघटनेचे राज्य अध्यक्ष सुधीर देवराम घागस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शालेय शिक्षण व क्रीडा मंत्री दादाजी भुसे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. सध्या 12वी बोर्ड परीक्षा सुरू असून लवकरच 10वीची परीक्षाही सुरू होणार आहे. परीक्षा सुरू होण्यापूर्वी खोटे अपंगत्व दाखवणे, बनावट प्रवेशपत्र तयार करणे किंवा प्रवेशपत्रावर अनधिकृत बदल करणे, प्रश्नपत्रिकांची चोरी, विक्री किंवा प्रसार करणे, परीक्षा काळात जवळ शस्त्र बाळगणे किंवा धमकावणे, परीक्षा यंत्रणेतील घटकांना लाच देणे किंवा त्यांच्यावर दबाव आणणे, बोर्डाकडून मिळालेले साहित्य नष्ट करणे किंवा चोरून नेणे इत्यादी कृत्ये केल्यास अशा विद्यार्थ्यांवर किंवा त्याला या गैरमार्गांसाठी मदत करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची कारवाई बोर्डाने निश्चित केली आहे. या कायद्यामध्ये जो विद्यार्थी गैरमार्गाने किंवा गैरप्रकाराने जर एखादा पेपर लिहित असेल, एखादे साहित्य आढळले तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो. या नियमांची जास्त प्रसिद्धी झाल्याने परीक्षार्थींमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यासाठी विशेष बाबींचा उल्लेख अपेक्षित असल्याचे पत्रात नमूद केले आहे. तसेच परीक्षेच्या काळात शिक्षकांवर प्रचंड ताण असतो. अशा काळात शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण घेतल्याने ते प्रभावी ठरणार नाही. उलट औपचारिकता म्हणून या प्रशिक्षणास हजर राहिल्याने हजारो शिक्षकांच्या वेळेचा अपव्यय व लाखो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. त्यामुळे अत्यंत महत्त्वपूर्ण व उपयुक्त असलेले हे प्रशिक्षण पुढील शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी म्हणजे जूनच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात आयोजित करावे. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या संचालकांना तसे निर्देश द्यावेत, अशी विनंती मुख्यमंत्री आणि शिक्षणमंत्री यांना पाठविलेल्या पत्रात केली आहे.